पालकांनो सावधान. सध्या बाहेरच्या जगात खूप विचित्र घटना घडत असून कोण कधी काय करेल हे सांगता येत नाही. नुकताच एक व्हिडिओ समोर आला असून दोन शालेय विद्यार्थिनी डावरे गल्ली येथून आपल्या घरी जात असताना दुचाकीवर आलेल्या एका दुचाकी स्वाराने त्या मुलींच्या समोर गाडी थांबवून सुगंधी पेन घेता का असे विचारून त्यांना वास घेण्यासाठी सांगितले. मात्र समय सूचकता दाखवत दोन्हीही शालेय विद्यार्थिनींनी त्या पेनचा वास घेतला नाही. मात्र घरी गेल्यावर त्यांना थोडी गुंगी आल्यासारखे वाटले. तेव्हा त्यांनी आपल्या कुटुंबियांना ही घटना सांगितली. तेव्हा कुटुंबियांनी ज्या परिसरात घटना घडली त्या परिसरातील सीसीटीव्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांनाही धक्कादायक गोष्ट समजली. अनोळखी इसम हेल्मेट घालून त्या शालेय विद्यार्थिनी बरोबर बोलत असून काहीतरी दाखवत असल्याचा व्हिडिओमधून दिसले. त्यामुळे आपले पाल्य बाहेर जाताना त्याला या गोष्टी समजून सांगा. कोणत्याही अनोळखी माणसाबरोबर बोलू नका अथवा त्यांनी दिलेली कोणतीही वस्तू घेऊ नका, अन्यथा मोठा आघात घडू शकतो.